मी कोणावरही टीका करत नाही, आमच्याकडे नीती नियती आहे आणि निधी देखील आहे, देवेंद्र फडणवीसांचे सूचक वक्तव्य. राज्याच्या तिजोरीबाबत पुनरुच्चार. राज्यातील नगरपरिषद निवडणूक रणसंग्रामातील मुख्यमंत्र्यांची आजची पहिली सभा CHANDRAPUR जिल्ह्यातील भद्रावती शहरात पार पडली. भद्रावती शहरात विकासाच्या योजना राबवण्यासाठी भाजपला निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळेस केलं आहे. आपण प्रचारसभेत विरोधकांवर टीका करत नाही, आम्ही सकारात्मक विचार घेऊन आलोय, आम्ही एक विकास आराखडा घेऊन जनतेपुढे जात आहोत असं सांगत आपल्याकडे नीती नियत आणि निधी असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचकपणे भाष्य केले. लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी यावेळेस भाषणाला सुरुवात केली. सर्व धर्म आणि संस्कृतीचा भद्रावती येथे संगम आहे. या मतदारसंघात सरकारने मोठा पैसा दिलाय. मी कोणावरही टीका करत नाही, आम्ही विकासाचा मॉडेल घेऊन आलोय. आमच्याकडे नीती आहे, नियती आहे, निधी आहे. छोट्या शहरांमध्ये जर आपण निधी दिला तर आपण या शहरांचा चेहरा बदलवू शकतो. शहरामध्ये संधी असल्यामुळे गावातले लोक शहराकडे जातात, पण नियोजन नसल्यामुळे शहरांची अवस्था बिकट झाली आहे. मोदीजींनी पहिल्यांदा देशातल्या शहरांसाठी विविध योजना सुरू केल्या आणि त्या योजनांच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये शहरांच्या विकासासाठी मोदीजींनी दिले आहेत. शहरातील घरांचे पट्टे आम्ही देणार आहोत, म्हणजे त्यांचा विकास करता येईल.
या संपूर्ण निवडणुकीमध्ये मी रोज 5-6 सभा करतो, पण कुठल्याही सभेमध्ये मी कोणावर टीका करत नाही. मी विरोधकांवर टीका करत नाही, त्यांची उणीदुणी काढत नाही, त्यांची कमजोरी दाखवत नाही. याचं कारण आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आलो आहोत. आमच्याकडे शहर विकासाचा एक आराखडा आहे, शहर विकासाची ब्लूप्रिंट आहे, आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. या तिन्हीचा संगम करून महाराष्ट्रातली शहरं चांगली कशी करता येतील, आपल्या शहरातल्या गरिबांना, जनसामान्यांना.
Bureau report, SBN Marathi, Chandrapur.